रात्री एका गंभीर गुन्ह्याची उकल करण्यात आलेली आहे. शहरातील उपनगर भागात ही घटना घडलेली आहे. पासष्ट वर्षीय अँथोनी गॅब्रियल साळवे हे चर्चमधून घरी जात होते. यावेळेस त्यांच्यावर दोन अज्ञात इसमांनी हल्ला करून जबरी चोरी केली आहे. आरोपींनी साळवे यांच्या त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोन्याची अंगठी, चांदीची अंगठी, मोबाईल फोन, ॲक्टिवा गाडी आणि एस बी आय बँकेचे ए टी एम कार्ड समाविष्ट होते, ते बळजबरीने लुटून नेले. या प्रकरणी सतरा ऑगस्ट रोजी उपनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडांविरोधी पथकाला निर्देश दिलेले होते. तपासादरम्यान गुंडांविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपींची ओळख पटली. आरोपी अनिल गौतम इंगळे आणि अभिषेक सुनील चौगुले हे नाशिक रोड रेल्वे स्टेशन या ठिकाणी पकडले गेले. चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांना पुढील तपासासाठी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. ही कारवाई पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणाच्या तपासात पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या टीमने महत्त्वाची भूमिका बजावली. नाशिक शहरातील या धाडसी कारवाईमुळे नागरिकांमध्ये पोलीस दलाविषयी विश्वास वाढला आहे.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील अ, बोधलेनगर सिग्नलवर अ, दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी अ, रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अ, अँथोनी गॅब्रियल साळवे वय पासष्ट वर्षे यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी अ, लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने अडवून अ, फिर्यादी यांच्याकडील अ, चांदीची, अ, सोन्याची अंगठी, अ, तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून अ, फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री अ, संदीप कर्णिक सर यांनी अ, आदेशित केले होते. त्यानुसार माननीय D C P crime Shri Prashant Bachhav sir व D E C P crime Shri Sandeep Mitke sir यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अ, राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी अ, पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे अ, इसम अभि व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ॲक्टिवावर फिरत होते आणि त्यांची संशयास्पद वागणूक होती आणि त्यांची आणखी अ, माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अ, आम्ही दोन पथके तयार केले. त्यामध्ये पी एस I Malang Gunjal, a, Suryavanshi, प्रदीप ठाकरे, सुनील आडके, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आगाव, निवृत्ती माळी आणि महिला अंमलदार सुवर्णा गायकवाड असे यांचे दोन पथकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे येथे सापळे लावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे वय बावीस वर्ष व अभिषेक सुनील चौगुले वय चोवीस वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा म मौजमजेसाठी पैसे कमवण्याच्या हेतूने फिर्यादी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीचे अंगठे काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.